म्हणून भरती निघालेली आहे. जे विद्यार्थी ज्याचं वय बसत नव्हतं त्याला चान्स आहेच, परंतु जे नवीन फ्रेशमध्ये पोरं आहे, जे पहिल्या भरतीत लागायची इच्छा ठेवून राहिले, ताकद ठेवून राहिले, नाही लागायचं यावर्षी, त्याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पहा, काही चुका आहे ज्या तुम्ही करू नका शक्यतो. पोलीस भरती आली आणि मी थंबनेलवर लिहिलं होतं की हा फॉर्म भरू नका, म्हणजे फॉर्म भरू नका, थांबा. पोरं काय करते, तुम्हाला एक माझा अनुभव सांगतो. पोरं काय करते म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी समजा आता भरपूर इथे 10 वर्ष झाले पोलीस भरतीच्या फील्डमध्ये आहे आणि पोरायला आपण पाहतो, बोलतो जास्त, तर सगळे पोरं पोलीस भरतीचेच आहे आपल्या क्लासमध्ये म्हटलं तरी किंवा कुठं कॉन्टॅक्टमध्ये पण. पोरं म्हणते की कधी गोष्टी निघते की मी फॉर्म भरला होता सर तिथं, अरे यार मी तिथं फॉर्म भरला होता, मग माहीत पडलं माझ्या कॅटेगरीची तिथे एकही जागा नव्हती. हा विषय होते. तर सगळ्यात पहिले हे जे गलती आहे, हे चूक तुम्ही करू नका यावर्षी. पहिले तुम्ही फॉर्म भरत असताना गडबड करू नका आणि फॉर्म निघाले चल पहिल्याच दिवशी फॉर्म भरतो मी, असं नसते करत. थांबून जा, पूर्ण जागा जिल्ह्याच्या जागा आलेल्याच आहे, व्यवस्थित पहिले चाळायचं आपल्याला कुठं नोकरी करायची आहे, विदर्भात राहायचं आहे का विदर्भाच्या बाहेर पश्चिम महाराष्ट्रात जायचं आहे का कोकणात जायचं आहे. आता प्रत्येकजण काही जण ठरलं राहते मुंबई, मुंबई जो बम जागा राहते, बरोबर आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही आपली कॅपेबिलिटी पहा पहिले की आपल्याला आपला पेपर किती आहे, आपलं फिजिकल किती आहे आणि आपण फॉर्म इथं जर टाकला तर आपलं काम होईन काय, त्या विषयावर बोलू म्हणा. पण नवीन भरतीबद्दल मी सध्या पहिले सांगत आहे की तुमचं फिजिकल किती आहे, पेपर किती आहे, हे लय महत्त्वाचं आहे. त्याच्यानुसार जिल्हा निवडायचा. पहिले सगळ्यात पहिला एक मुद्दा आपला, फॉर्म भरताना पहिले तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या तिथं जागा आहे का, 1 2 3 जे काही तुमची कॅटेगरी असेल, OBC, ST, NTD, NTP, जे काही कॅटेगरी असेल, सर्वसाधारणमध्ये तुमच्या कॅटेगरीच्या तिथं जागा आहे का ते पाच. एकही जागा नाही आहे. ओपनच्या असेल, तुम्हाला जर वाटत असेल ओपनमध्ये आहे, ओपनवर खेळतो मी, तर फॉर्म टाकायचा. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा मी जो क्लिअर केला. आता भरतीची जाहिरात आली, आपण अचानक एक मध्ये बॅच टाकली, पेपर सेट बॅच, म्हणजे त्याच्यात फक्त पोलीस भरतीले आलेलं गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK सगळं शिकवलं आपण त्याच्यात, पूर्ण पेपर सेट. म्हणजे 1-1.5 महिन्यात 2 महिन्यात पोराचा पेपर सेटच शिकवायचा, म्हणजे जेणेकरून पोलीस भरतीचा पेपर 90 प्लसच बसला पाहिजे. त्याच्यासाठी एक बॅचही टाकलेली आहे गाडी इथं साईनगरमध्ये. साईनगरमध्ये आता क्लासेस चेंज झाले, सर्वांना सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, साईनगरमध्ये गजानन महाराजच्या मंदिराशी आपले क्लासेस चालू झालेले आहे. परंतु विषय एकच आहे की बॅच ऑफलाईन आहे. हे जे बॅच आहे आपली पेपर सेट बॅच, हे संध्याकाळी 6 ते 8 आपल्या क्लासमध्ये ऑफलाईन आहे. परंतु मला आता काही पोराचे मेसेज कमेंट आल्या आणि काही फोनही आले, सर ऑनलाईन करा, थोडा फायदा होईल आम्हाला पण. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून जर काही पोराचे आणखी जास्त कमेंट आल्या तर मी विचार करतो त्याच्यावर ऑनलाईन यायचं का या सध्या, कारण की ऑनलाईन यायच्या अगोदर थोडं मला 8-10 दिवस लागेल त्यासाठी, त्याच्यावर विचार करू. परंतु ह्या व्हिडिओच्या कमेंटवरून थोडं विचार करेन मी. आणखी महत्त्वाचा मुद्दा थोडा क्लिअर करायचा मला, हा झाला अभ्यासाचा विषय, पेपर सेट 6 बॅच मी सांगेन तुम्हाला. आता नोट्स तर आहेच आपले, हे सगळं माहिती आहे. महत्त्वाचा एक मुद्दा सांगायचा तुम्हाला, डॉक्युमेंट.
यावर्षी जे विद्यार्थी झोपले होते आता ते जागे होईन म्हणून माझ्या डॉक्युमेंटची नॉन क्रिमिनलची डेट गेली, मला माहिती नव्हतं. मग आता झोपलेले जागे होईन, काही सेतूमध्ये गर्दी, हां मला नॉन क्रिमिनल पाहिजे, नॉन क्रिमिनल. मग तो म्हणते की बा 15 दिवसात येईन, एक महिन्यात येईन आणि एक महिना फॉर्म भरायला आहेच. तर हे आता झोपलेले मी पहिले प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो की बा भरती याच्या अगोदर की डॉक्युमेंट रेडी ठेवा रे बा. OBCसाठी नॉन क्रिमिनल लागते, SC कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल लागत नाही, म्हणून डॉक्युमेंट वगैरे सर्व रेडी ठेवा. हा लय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जे जे डॉक्युमेंट रेडी आहे तो मस्त शांत आहे, फिजिकल कुराला पेपरवर भर देऊन राहिला, विषय संपला. डॉक्युमेंटच्या मागा नाही लागत. हे तर झामाल झामाल करणारे पोट्टे आता डॉक्युमेंटच्या मागं लागत, असे पोट्टे लागत नाही. टायमावर सगळ्या गोष्टी करणारे पोट्टे लागत नाही, ठीक आहे. पण आता ठीक आहे, काही राहिले असेल काही जणांचं फास्टमध्ये कधी नाही राहत लक्षात, एखादा हुशारे पोर करायचे नाही राहत लक्षात, तर फास्टमध्ये डॉक्युमेंट काढून घ्या. थोडे 200-300 रुपये जास्त देऊन अर्जंट पाहिजे म्हणा भरतीसाठी. नॉन क्रिमिनल महत्त्वाचं आहे काय, बाकी काही नाही. बाकी सगळे नॉर्मल डॉक्युमेंट, TC, domicile, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात त्याच्यावर मेसेज येईन. डॉक्युमेंटसाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. प्रॉपर पोलीस भरतीचं यूट्यूब चॅनल आपलं, भरपूर व्हिडिओ याच्यावर तुम्ही येऊन पहा. पेपर कसा सोडवायचा याच्यातही व्हिडिओ टाकलेला आहे मी काल, त्याच्यावर कमेंट आली काय जबरदस्त व्हिडिओ बनवला म्हणे सर, पेपर कसा सोडवायचा, ते पहिले गणित सोडवायचं का बुद्धिमत्ता सोडवायचं का GK सोडवायचं, जबरदस्त सांगितलं. पेपर जर प्रश्न नाही आला तर काय करायचं, गोल करून त्याला सोडून द्यायचं, त्याला नंतर पाहायचं. जबरदस्त व्हिडिओ आहे. बरं, हा आपला मुद्दा आहे आता अभ्यासाचा. डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलं मी. अभ्यास तुम्हाला जर अमरावतीमध्ये ऑफलाईनमध्ये संधी घ्यायची सर आपल्या साईनगरमध्ये, ते व्या 6 ते 8 दोनच पेपर सेट झालेले आहे. आता आले 1 तारखेपर्यंत तरी चालते, कारण की जे 2-4 पेपर सेट राहिले ते शेवटी घेऊन घेऊ झालेले, ठीक आहे. म्हणून सोडणार काहीच नाही. आता महत्त्वाचा मुद्दा, GKची नोट्स तयार झालेली आहे, फक्त 200 प्रश्न राहिले बनवायचे आणि ते तुम्हाला 1 तारखेपासून भेटेल. <clears throat> 1 November, October चालू आहे ना, 1 नोव्हेंबरपासून तुम्हाला भेटेल. आता त्याच्यात काय नोट्स आहे स्पेशल GKच्या, ह्या अजून दिल्या नाही मी, अजून महाराष्ट्रात ह्या नोट्स दिल्या नाही, फक्त रेडी आहे, 200 प्रश्न राहिले. हां, हा मी संपूर्ण विद्यार्थ्याला दिलेला आहे पेपर सेट संभाव्य, त्याच्यात गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GKचं 100 मार्काचं विश्लेषण आहे. 100 मार्काचं विश्लेषण नाही आहे का शक्यतो. आपण भूतेकारचं पाहिलं, मी भूतेकारचं पाहिलं, अजून पण इतर काही पेपर सेट पाहिले, पण 100 मार्काचं विश्लेषण कायच्यात देत नाही. याच्यात 100 मार्काचं विश्लेषण दिलं म्हणून याच्यात थोडासा अभ्यास अफाट म्हणजे वास्ट होऊ शकतो तुमचा, जबरदस्त अभ्यास होते. हा पेपर सेट याच्यात 24 प्रश्नपत्रिका आहे आणि 24 त्याच्यात विश्लेषण, म्हणजे जवळपास 48 प्रश्नपत्रिका आहे त्याच्यात. आणि ह्या PDF स्वरूपात तुम्हाला पाहिजे असेल हा अवेलेबल आहे, प्लस GKची नोट्स 1 तारखेपासून हा आताच अवेलेबल आहे आणि प्लस GKची नोट्स 1 नोव्हेंबरपासून सगळे भेटन. पहा लक्षात घ्या, हा जो पेपर सेट आहे हा पेपर सेट संभाव्य प्रश्न फक्त 100 रुपयाला देऊन राहिलो आपण, ते 99 रुपये सांगायचे नाही आपल्याला, धंदा नाही करायचा खेळ. 99 रुपये, 99 रुपये म्हणजे 100 रुपये घेऊन राहिला ना तू समोर तो धंदा नाही करायचा आहे. हे 100 रुपयात घेऊन राहिलो, 100 रुपये देऊन राहिलो आपण हे पेपर सेट 24 प्रश्नपत्रिकेचा प्लस त्याच्यात 24 विश्लेषणासहित. ठीक आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा, ते पेपर शीटची बॅच आहे ते काही ना की आपण ऑनलाईनमध्ये थोडं गणित वगैरे पोरायला फ्रीमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर देत जाऊ. आता ही स्पेशल जीकेची जी नोट्स आहे ही लिखित स्वरूपाची आहे. लिखित समजते ना तुम्हाला, लिहून घेतलेली, लिहून दिलेली अशी, तर लिहून घेतलेली नोट्स आहे, जबरदस्त नोट्स आहे. याच्यात स्पेशल जीके जी आहे ते हे जर वाचली वन लाईनर स्वरूपातली ते स्पेशल एक्स्ट्रा जीके करायचं काम पडणार नाही. ला महत्त्वाचा मुद्दा आहे हा. हे 1 नोव्हेंबरपासून तुम्हाला भेटत. आता याची प्राईस वगैरे काय आहे, तर हे 100 रुपये सांगितलं मी. स्पेशल जीकेची नोट्स देऊन राहिलो मी फक्त 50 रुपयात, फक्त 50 रुपयात. आता तुम्हाला सांग, दोघं घेतली तर की डिस्काउंट काहीच नाही आहे. मी 100 रुपयात दिली असती ते हे लय महत्त्वाची आहे, हे लय मन लावून काढलेली नोट्स आहे, भरपूर महत्त्वाची आहे. आणि हे 50 रुपये प्राईस लय कमी ठेवली यावेळेस, 150 रुपयात टोटल सर्व पोरायले, टोटल दोन्ही पण PDF आहे, 150 रुपयात भेटून जाईल. दोन्ही पाहिजे असेल तर 1 तारखेपासून, सध्या एक पाहिजे असेल 100 रुपयात हा पेपर सेट संभाव्य आपला रेडी आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला या व्हिडिओत सांगायचा होता, जे पोरं आता फिजिकल कमीत कमी फिजिकली बंद होतं पोरायचं, कारण की अमरावतीमध्ये जिल्हा स्टेडियम बंद आहे सध्या, काम चालू आहे, सिंथेटिक ग्राउंड होऊन राहिलं. अमरावतीत पोरायची जशी पाहिजे तशी प्रॅक्टिस नाही होऊन राहिली, परंतु काही जसं जमते जसं त्या ज्या ग्राउंडवर होते ते करून राहिले, असं काही नाही. परंतु चांगली प्रॅक्टिस जिल्हा स्टेडियमवर होते, पण तिथं ग्राउंड बेकार आहे म्हणून सध्याचे फिजिकल पोराचं बंद आहे. परंतु फिजिकल बंद आहे जाऊ द्या, कुठेही प्रॅक्टिस करा, भरती आलेली आहे, भरती आलेली आहे. फिजिकल आता कमीत कमी बंद असेल तर आता चालू करा, कुठे धावा. खेड्यातले पोट्टे आता भातकुली क्लासेस आहे आपले, भातकुलीतले पोट्टे रोडवर धावून 1600 मारू राहिले का मरते का पोट्टा 1600 रोडवर धावल्यानं काही फरक नाही पडत. ते मनाच्या गोष्टी आहेत, तेल संपते, हे खतम होते, घुटणे जाते, काही नाही. आपल्याला 1-1.5 वर्ष धावणं असते, नोकरी घेतल्यानंतर कुठं धावा लागते, म्हणून कुठे धावा, पण फिजिकल आता चालू करा. 3 इव्हेंट आहे आपले, 1600, गोलाफेक आणि 100 मीटर. ठीक आहे. आता हे सगळ्यात पहिले फिजिकल आहे म्हणून फिजिकलवर थोडं जास्त भर द्या, प्लस स्टडी मटेरियल तर आहेच, आणि यूट्यूब चॅनलवर जुळून राहा. या चॅनलवर नवीन आला असेल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होते, आपण व्हिडिओ टाकल्यानंतर बरोबर दिसते तुम्हाला, म्हणून शक्यतो जुळून राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा, नवीन अपडेट रोजच देईन. महत्त्वाचा मुद्दा जो पेपर शीट आहे, पेपर शीटचे जे गणितं शिकवत असतो आपण, पेपर शीटचे गणित आता जवळपास थोडे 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 आपण यूट्यूबवर टाकू, म्हणजे पोरायला काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे आपल्या यूट्यूब चॅनलचा. कसं आहे, कंटेंट बनवणं, पूर्ण 50 गणितं बनवणं आणि ते ॲप घेणं आणि ॲपवर लॉन्च करणं पूर्ण, ते तो थोडं 8-10 दिवस लागू शकते त्याला. आपल्या पोरायचा का प्रतिसाद, पोरायचं काय म्हणणं आहे, तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा. तुम्ही कमेंटमध्ये जे सांगसान, जे बोलसान त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणखी काही जर ह्या व्हिडिओमध्ये सुटलं असेल, हा महत्त्वाचा मुद्दा सुटला आपला, हा नंबर आहे आपला. आता हा जो नंबर आहे हा फोनपे पण आहे आणि व्हॉट्सअप पण आहे.
ह्याच्यावरच तुम्हाला जर पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट टाकायचा आहे व्हॉट्सअप नंबरवर, ह्याच फोन पे नंबरवर स्क्रीनशॉट टाकायचा, फोन वगैरे नाही लावायचा. किंवा मग काही प्रश्न असेल तर तुमचा मेसेज करू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या कमेंटवरही केलं तरी मी वाचत असतो बरं, वाचतो. याच्यावर मेसेज टाकायचा किंवा व्हिडिओवर कमेंट टाकायची. डायरेक्ट कॉल लावल्यापेक्षा, कारण बॅचेस आहे, बॅचेस आपल्या सकाळी 8 ते 9 स्पेशल गणिताची बॅच टाकली पोलीस भरतीमुळे, फक्त 500 रुपये महिन्याची. गणित बुद्धिमत्ता 3 महिन्यात खतम करू इथं सकाळी 8 ते 9 साईनगर. नंतर लगेच 10 ते 12 भातकुली जम्बो बॅच, गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण जीके हे भातकुलीमध्ये आहे. नंतर तिकडून आल्यानंतर दुपारी थोडा आराम आहे. नंतर 3ची बॅच जम्बो टाकली इथं 3 ते 5 साईनगरमध्ये गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण जीके हे एक बॅच आहे. हे झाल्यानंतर थोडा अर्धा तास आराम नाही तर आपली मेन फास्ट ट्रॅक बॅच कुठे गेली, हे 6 ते 8 पेपर सेट बॅच, यांना सगळ्यात जास्त फायदा होईल पोरायले, हे टाकली. आता कसं आहे, एवढा शेड्यूल बिझी आहे म्हणून शक्यतो फोन जर काही प्रश्न असला तुम्ही व्हॉट्सअपवर टाका, मी व्हॉट्सअपवर रिप्लाय देतो. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथं थांबू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि फिट राहा. मेन म्हणजे भरती आहे, शरीराची आपल्या काळजी घ्या. धन्यवाद.